हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 5 जुलै, वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ अमावस्येला फार महत्व दिलं जातं आणि ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान करण्याला विशेष महत्व आहे. आणि म्हणूनच आपल्याला या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करायचं आहे आणि सोबतच आपल्याला दान सुद्धा करायचं आहे. तर या दिवशी काळ्या वस्तूंचं दान करण्याला विशेष महत्व दिलं जातं. जर आपण या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केलं आणि काळ्या वस्तूंचं दान केलं तर आपल्याला लागलेला प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होतो आणि पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. पण पहा, आता अमावस्याच्या दिवशी सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. अशा वेळी तुम्ही जर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून स्नान केलं तर नक्कीच तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे नकारात्मक शक्ती, पितृदोष, करणीबाधा, शत्रुपीडा नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, ज्येष्ठ अमावस्येला इतकं महत्व का दिलं जातं? तर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी शनिदेवाचा जन्म झाला होता आणि या दिवशी त्यांची उपासना केल्यामुळे शुभ फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचप्रमाणे ग्रहदोष आणि पितृदोषापासून सुद्धा मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ आणि प्रभावी असा मानला जातो. तर या दिवशी जर आपण व्रत केलं तर आपल्याला शनिदेवांचा विशेष कृपा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि त्यामुळे आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे जे आहेत तर ते दूर होत असतात. तर तुमच्याही आयुष्यामध्ये सतत अडथळे येत असतील, कोणतंही काम तुमचं पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला कामामध्ये अपयश येत असेल तर या दिवशी तुम्ही नक्कीच व्रत करून शनिदेवाची पूजा करा. नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे हे दूर होतील आणि त्यामुळे या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर पहा, जर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी तुम्ही पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याचं जे महत्त्व आहे तर ते ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी अतिशय शुभ मानलं जातं.
पण आता ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच तुम्हाला ज्या मी वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. तर असं स्नान केल्यामुळे आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्या इतकं फळ हे प्राप्त होत असतं. तर पहा, आपल्याला जर कोणी नजरदोष लावलेला असेल आणि सतत आपल्याला अपयश येत असेल, कोणताही काम आपलं पूर्ण होत नसेल, त्याचप्रमाणे तुमच्या हातून जर काही पूर्वजांची सेवा झालेली नसेल आणि पितृ तुमच्यावरती नाराज असतील तर तुम्हाला पितृदोष हा लागत असतो. जर आपण हे स्नान केलं तर नक्कीच आपण कितीही आपल्यावरती प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होतो, पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो कमी होतो आणि तो नष्ट सुद्धा होत असतो. त्याचप्रमाणे आपल्यावरती जर काही करणी बाधा केलेली असेल, शत्रूंचा त्रास आपल्याला होत असेल तर पहा, आयुष्यामध्ये एक तरी शत्रू हा असतोच आणि त्यामुळे आपली प्रगती जी आहे तर ती होत नाही. मग तो शत्रू कधी कधी आपल्या शेजारचा असू शकतो किंवा गुपित शत्रू सुद्धा असू शकतो, त्यांचं नाव सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेला माहिती नसतं. त्याचप्रमाणे हे शत्रू जे आहेत तर ते घरातले सुद्धा असू शकतात. तर हे शत्रू आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करत असतात आणि असे शत्रूंचा जो त्रास आहे तर तो दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न सुद्धा करत असाल, कष्टही करत असाल, पण तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होत नसेल, ज्या वेळेला तुमच्या कुंडलीतला ग्रह दोष हा कमकुवत असतो, तुमच्या कुंडलीमध्ये शनी राहू केतूचा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही कितीही जरी प्रयत्न केले तरी सुद्धा, कितीही कष्ट केले तरी सुद्धा तुम्हाला यशाची प्राप्ती होणार नाही. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व असतं. आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर शक्य झालं तर नक्कीच पवित्र गंगेवरती स्नान करा, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी अमावस्येच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी सुद्धा चालेल. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे काळे तीळ. आता काळे तीळच तुम्हाला टाकायचे आहेत, पांढरे तीळ तुम्हाला चुकून सुद्धा टाकायचे नाहीयेत. तर आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, पितृदोष, करणी बाधा हे दूर करण्यासाठी काळे तीळ हे अतिशय प्रभावी असे मानले जातात. तर बघा, अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळांना खूपच महत्त्व असतं आणि म्हणूनच काळ्या वस्तूंचं दान हे आपण करत असतो. आणि म्हणूनच आपल्याला अगदी चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे तुळशीचं पान किंवा तुळशीच्या मंजुळा. तुमच्याकडे जे काही अवेलेबल आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. कारण आपण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि तुळशीला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पान टाकलं तर माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होत असते आणि त्यामुळेच गरिबी आणि दरिद्री ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होत असते. आणि त्यासोबतच आपल्या मनातल्या प्रत्येक कठीण इच्छा या सुद्धा पूर्ण होत असतात. आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. म्हणूनच एक तुळशीचं पान हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर पुढची वस्तू म्हणजे मीठ. आता एक चिमूटभर खडे मीठ तुम्हाला अगदी या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
खडे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जी काही निगेटिव्हिटी आहे म्हणजे नकारात्मक शक्ती आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते. बऱ्याच वेळेला आपण पाहिलं असेल की आपण बाहेर गेल्यानंतर अशा ठिकाणी जातो आणि तिथली जागा ही चांगली नसते, तिथले जे काही दोष असतात तर ते आपल्याला लागत असतात आणि त्यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता ही तयार होत असते. आणि आपल्यामध्ये नकारात्मकता तयार झाली की आपल्याला चिडचिड व्हायला सुरुवात होते, आजारपणा मागे लागतात आणि कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. आणि त्यामुळे अगदी चिमूटभर खडे मीठ जे आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या 3 वस्तू तुम्हाला या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. आता बघा, स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा हर हर गंगे या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. आता हे स्नान करून झालं की थोडेसे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, हातामध्ये थोडंसं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला हे काळे तीळ टाकायचे आहेत आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला पितरांना त्याला तर्पण करायचं आहे. पितरांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि पितरांची माफी मागायची आहे. जर काही चुकलं असेल तर मला माफ कर असं म्हणून तुम्हाला हे जे पाणी आहे तर त्याचं तुम्हाला दान करायचं आहे, म्हणजे पितरांना तर्पण द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि या दिवशी स्नानासोबतच दानाला सुद्धा खूप महत्त्व असतं आणि म्हणूनच काळ्या वस्तूंचं दान तुम्हाला करायचं आहे. जसं की काळे तीळ तुम्ही दान करू शकता, काळ्या रंगाचे उडीद तुम्ही दान करू शकता, त्याचप्रमाणे पांढऱ्या वस्तू सुद्धा दान केल्या जातात, ज्यामध्ये तांदूळ तुम्ही दान करू शकता, साखर सुद्धा तुम्ही दान करू शकता. जर या दिवशी आपण हे दान केलं तर पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या संपूर्ण नष्ट होतात आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या ज्येष्ठ अमावस्येला सांगितलेला उपाय करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.